नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग, सुप्रभात. The live weather YouTube चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज एकतीस जुलै आहे. मान्सून सीझनचा दुसरा महिन्याचा आखरी दिवस आज आहे. पुढच्या तीन दिवसामध्ये राज्यातील कोणत्या भागात मुसळधार अतिमुसळधार पाऊस पडणार आहे या संदर्भातले अपडेट्स आपण या व्हिडिओमध्ये तुम्हाला देण्याचा प्रयत्न करणार आहोत. या भारतभराचा सॅटेलाईट इमेजवर आपण पाहू शकता सध्या Uttar Pradesh, Delhi N C R, Punjab, Haryana या भागात काही ठिकाणी मुसळधार पावसाचे ढग सकाळपासूनच पाहायला भेटत आहेत. इकडे मध्य प्रदेश आणि पूर्वी विदर्भाच्या भागामध्येही सकाळपासून ढगाळ वातावरण, तर काही ठिकाणी मुसळधार पाऊस देणारे ढग छत्तीसगड आणि मध्य प्रदेशच्या भागावर आपल्याला दिसत आहे. एक सायक्लॉनिक सर्क्युलेशन झारखंडच्या भागावर आहे, हिमाचल प्रदेशवर एक सायक्लॉनिक सर्क्युलेशन आहे. तसंच इकडे अरब सागर आणि सौराष्ट्र आणि कच्छच्या दरम्यानच्या भागामध्ये एक सायक्लॉनिक सर्क्युलेशन बनलेलं आहे. या व्यतिरिक्त आपण पाहू शकता महाराष्ट्रभरावर आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला भेटत आहे. अनेक तालुक्यांमध्ये अनेक ठिकाणी सध्या ढगाळ वातावरण आपल्याला दिसत आहे. आज काही भागांमध्ये पावसाचा जोर पाहायला भेटू शकते आणि आता येणाऱ्या दिवसामध्ये परत राज्यामध्ये पावसाचा जोर वाढणार आहे. खास करून विदर्भाच्या भागामध्ये अशी शक्यता दिसत आहे. मित्रांनो, जर आपण सध्याच्या काळातली ही सॅटेलाईट इमेज बघितली तर यामध्ये तुम्ही पाहू शकता सध्याच्या काळात अमरावती आणि नागपूर, भंडारा, गोंदिया इकडे जर आपण बघितलं तर या भागात सध्या सकाळपासून आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला भेटत आहे. तसंच इकडे चंद्रपूर आणि गडचिरोलीच्या भागात तुरळक ठिकाणी हलके पावसाचे ढग आपल्याला पाहायला भेटत आहेत. इकडे यवतमाळच्या भागात अनेक ठिकाणी ढगाळ वातावरण दिसत आहे. पुणेसह इकडे सोलापूर, कोल्हापूर आणि साताऱ्याच्या भागातही सकाळपासून ढगाळ वातावरण दिसत आहे. घाटमाथ्याच्या भागातही ढगाळ वातावरण आहे. काही ठिकाणी हलक्या पावसाचे सरी पाहायला भेटत आहेत. इकडे रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गच्या भागातही तुरळक ठिकाणी हलक्या पावसाचे सरी आपल्याला सकाळपासून पाहायला भेटत आहेत. बाकी नाशिकच्या भागात ढगाळ वातावरण आहे. किंचित काही ठिकाणी हलके ढग आपल्याला दिसत आहेत. छत्रपती संभाजीनगर आणि इकडे जालना, परभणी, हिंगोलीच्या भागातही काही ठिकाणी ढगाळ वातावरण आपल्याला पाहायला भेटत आहे. मित्रांनो, पुढच्या चोवीस तासात विदर्भात काही ठिकाणी पाऊस होऊ शकते. यामध्ये भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली आणि नागपूर, वर्ध्याच्या भागामध्ये काही ठिकाणी मुसळधार पाऊस पुढच्या चोवीस तासांमध्ये पाहायला भेटू शकते. आणि या भागामध्ये येणाऱ्या दोन तारखेपासून मुसळधार ते अतिमुसळधार पावसाला हजेरी लागू शकते. म्हणजे दरम्यान शुक्रवार शनिवारपासून परत एकदा मुसळधार पाऊस विदर्भाच्या भागामध्ये सुरू होऊ शकते. बाकी अंतर्गत राज्यामध्ये बुलढाणा, अकोला, वाशिम, यवतमाळ या भागात काही ठिकाणी हलक्या पावसाची सरी पाहायला भेटू शकतात पुढच्या चोवीस तासांमध्ये. छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड आणि जर इकडे आपण जर धाराशिवचा भाग बघितला तर या भागात तुरळक ठिकाणी पाऊस होऊ शकते. काही ठिकाणीच पाऊस होण्याची शक्यता आहे. बाकी इकडे जळगाव, नंदुरबार, धुळे आणि नाशिकच्या भागात एक दोन ठिकाणी जर की वातावरण अनुकूल झालं तर पाऊस होईल. हलक्या पावसाचे सरी होऊ शकतात. बाकी मोठ्या पावसाची शक्यता नाही. बाकी घाटमाथ्याच्या भागातील तुरळक ठिकाणी पाऊस होऊ शकते. रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग आणि मुंबईसह येता जाता पावसाचे सरी या भागांमध्ये आपल्याला पाहायला भेटू शकतात. तसंच आपण जर समोर वाढलं आणि बघितलं तर समोर नेमकी काय स्थिती असणार आहे तर येणाऱ्या एक ऑगस्ट रोजी राज्यामध्ये आपल्याला पाऊस वाढताना दिसणार आहे. यामध्ये विदर्भाच्या भागामध्ये येणाऱ्या एक ऑगस्ट रोजी पाऊस वाढू शकते आणि राज्यामध्ये तुरळक स्वरूपाचा पाऊस आपल्याला येणाऱ्या एक ऑगस्ट रोजी पाहायला भेटू शकते. तसंच आपण पाहू शकता इकडे कोकण किनारपट्टीच्या भागामध्ये तुरळक ठिकाणी पाऊस होऊ शकते, काही ठिकाणी जोरदार पावसाची सरी पाहायला भेटू शकतात आणि परत एकदा कोकण किनारपट्टीमध्ये एक ऑगस्टपासून पाऊस वाढण्याची शक्यता दिसत आहे. विदर्भामध्येही पूर्वी भागात मुसळधार पाऊस होण्याची शक्यता एक ऑगस्टपासून वाढताना दिसत आहे. समोर वाढलं आणि जर आपण दोन ऑगस्टची स्थिती बघितली तर दोन ऑगस्टला विदर्भामध्ये अधिकांश भागात खास करून पूर्वी विदर्भाच्या भागामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार, एक दोन ठिकाणी अतिवृष्टीसारखा पाऊस सुद्धा पाहायला आपल्याला भेटू शकते. अशी परिस्थिती विदर्भाच्या भागामध्ये येणाऱ्या दोन तारखेपासून पाहायला भेटणार आहे. तर दोन तारखेपासून विदर्भातील शेतकरी आणि नागरिक सावधान होऊन जा, कारण विदर्भात मुसळधार पाऊस दोन तारखेपासून कोसळणार आहे. नदी नाल्यांना पूर येऊ शकते, तर यामुळे आपला जीव धोक्यात जाऊ शकते, तर नक्कीच याची खबरदारी घ्या. मित्रांनो, पुढील चोवीस तासामध्ये राज्यात काही ठिकाणी पाऊस होऊ शकते. यामध्ये वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोलीचा भाग असू शकते. काही ठिकाणी या भागात पुढच्या चोवीस तासामध्ये मेघगर्जनेसोबत विजेच्या कडकडाटासोबत काही वेळासाठी मुसळधार पाऊस पाहायला भेटू शकते. य त्यानंतर जर आपण यवतमाळ, वाशिम, अमरावती, अकोला, बुलढाणा हा भाग बघितला तर या भागात स्थानिक वातावरण तयार अनुकूल झालं तर पाऊस होईल, अन्यथा कोरडे वातावरण असणार आहे. तसंच इकडे नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, धाराशिव, लातूर, परभणी, हिंगोली, नांदेड या भागात पुढच्या चोवीस तासात जर की स्थानिक वातावरण अनुकूल झालं तर एक दोन ठिकाणी पाऊस होईल. विखुरल्या स्वरूपात एक दोन ठिकाणी हलक्या पावसाचे सरी होऊ शकतात. तसंच आपण जर इकडे कोकण किनारपट्टीचा भाग बघितला तर पालघर, मुंबई, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या भागात तुरळक ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता येता जाता आपल्याला पाहायला भेटू शकते. हलक्या ते मध्यम पावसाचे सरी रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गच्या भागामध्ये पुढच्या चोवीस तासामध्ये पाहायला भेटू शकतात. तर येणाऱ्या दिवसामध्ये लवकरच आपल्याला येणाऱ्या दोन तारखेपासून विदर्भात अधिकांश भागात पाऊस पडत पाहायला भेटणार आहे आणि मुसळधार पाऊस आपल्याला विदर्भाच्या भागामध्ये येणाऱ्या दोन तारखेपासून पाहायला भेटू शकते. तर नक्कीच शेतकरी आणि नागरिक येणाऱ्या दोन तारखेपासून सावध होऊन जा, कारण मुसळधार अतिमुसळधार पाऊस पूर्वी विदर्भाच्या भागामध्ये काही जिल्ह्यात पाहायला भेटू शकते. नक्कीच अपडेट्सवर लक्ष ठेवून राहा आणि आपण या चॅनलवर तुम्हाला याबद्दलची अपडेट्स देत राहू. त्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉन दाबून ऑलला क्लिक करा.